हॅलो गाईज, मी अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे hotel aagri king. तर बरेच दिवस कामानिमित्त आपल्याला काही व्हिडिओ बनवायला भेटला नाही. आज आपल्याला हॉटेलला घ्यायची होती मच्छी, तर दाखवते तुम्हाला कुठली कुठली मच्छी घेते ते. भेटू कोलीवाड्याला. कोलंबी कशी किलो आहे?
पाचशेला किलो.
पाचशे रुपये किलो.
बाग आहे कोलंबी.
भारी. हलवा कसा आहे हलवा?
हलवा पूर्ण दोन हजार.
दोन हजार. आणि जिताडा
पंधराशे.
पंधराशे. सुरमई
सुरमई बाराशे.
आणि पापलेट कसं दिलं पापलेट?
बाराशे मोठे पापलेट. काय घेते कोलंबी?
कोल कोलंबी दे मला दोन किलो. हा दे एक किलो. बागडा कसा वाटा आहे? अं, दोन वाटा दे मला. कशा?
हे पंधराशे भरले आले बा. काय बोलले एकच वाटे संपले चाल.
पंधराशे रुपये. आता लय महाग आहे.
हे दोन वाटे ठेवा, वाटे परत किती होतं? दोन पाय तुम्ही गोली करतो. हे दोन वाटे
काय दे, कसे देशील? देशील कशी?
हे बघ औषध.
अच्छे घे.
मोठे नाहीये.
मग आमच्या पनवेली खेकडी स्वस्त असते. इकडे यायचं बाजारला.
सुरमई घे ताई, नाहीये.
मग ते सुरमई आहे घेतली. अं, आता येईल पुढच्या वेळेला. पहिल्यांदा बघितली एवढी मोठी. कशी आहे ती? चारशे ला वाटा. आणि हा साडेतीनशे ला दोन.
नाही, सहाशे रुपये.
तो सातशे चालतील तसे ते का घेऊ का आपण?
तर गाईज मी आली होती आता पनवेल कोलीवाड्याला. आता मी घेतल्या चिंबोऱ्या, भरलेल्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत मस्त. आणि इंग्लिश मासे घेतलेले, काले मासे त्याला बोलतात. आणि पॉपलेट घेतले, सुरमई घेतले, mandeli घेतले. त्याच्यातले तुम्हाला मी मच्छी बनवून दाखवीन हॉटेलवरती आता गेल्यावर. तर बघू शकता गरमागरम भजी घेतलेली आहे आणि उसाचा रस घेतलेला आहे. मी करते आता नाश्ता. तर बघू शकता गाईज तुम्ही, मी आणलेले ते काले मासे. काही लोक त्याला इंग्लिश मासे पण बोलतात. तुम्ही काय बोलता ते मला सांगा कमेंट करून. तर यांचा करणार आहे मी रस्सा डोक्यांचा आणि दुसऱ्याचा फ्राय करणार आहे कसा अर्धा. दाखवते तुम्हाला रेसिपी मी कसे फ्राय करायचे ते. हे मासे आता साफ करून घेऊ. तुम्हाला कसे साफ करायचे मी दाखवते. काले मासे आपण कापून घेऊया, कसे दाखवायचे तुम्हाला साफ करून. खवले काढून घ्यायचे, याचं घाण सर्व काढून घेऊ. याला असे कट मारून घ्यायचे, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो त्याच्यात. डोक्याचे पण दोन भाग घ्यायचे करून रस्सा चांगला लागतो मस्त. डोक्यांचा कालवण करणार आहेत आपण, fish फ्राय करणार आहे. त्यांना चांगले स्वच्छ धुवून घेते.
हे काले मासे आपण साफ करून घेतलेले आहे, त्यांना कट मारून घेतलेले आहे. बघा एकदम स्वच्छ साफ धुवून घेतलेले आहेत. आणि मच्छीचे दोन तुकडे केलेले आहेत. याचा मी रस्सा बनवणार आणि हे फ्राय करणार आहे. काले मासे फ्राय करायचे आहेत, त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. हा गरम मसाला आहे, हळद आहे, आले लसूण पेस्ट आहे, मसाला आहे, कोथिंबीर आहे, धना पावडर आहे, तेल आहे आणि मीठ आहे आणि हे मासे आपले. आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे, त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. हा आहे मसाला, दीड चम्मच एवढा घेतलेला आहे. थोडीशी हळद, गरम मसाला, धना पावडर, मीठ, लिंबू आणि आला लसूण पेस्ट आहे. ते सर्व आपण मिक्स करून घेऊ. हा मसाला रेडी झालेला आहे, हा आपण याला लावून घेऊ. मसाला लावून झालेला आहे पूर्ण, त्याला आपण फ्राय करून घेऊ. तेल टाकून घेऊ. आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण लसूण घालून घेऊ. तर लसूण घातलेला आपण तेलात, थोडा कढीपत्ता, आणि आपले काळे मासे त्याच्यात सोडून घेऊ. त्याच्यात आपण फ्राय करून घेऊ. झाकून ठेवायचं. तर याला आपल्याला चांगलं कडक फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम शिजवून घ्यायचं एकदम कडक.
आपला fish फ्राय झालेला आहे, काढून दाखवते प्लेटमध्ये. हा आपला काला मासा फ्राय तयार झालेला आहे. मग टेस्ट करून सांगते तुम्हाला कसा झाला तो. जे आपण काले माशांचे डोके काढून ठेवलेले आहे त्याचा रस्सा आपण बनवून घेऊया. गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली तापत, त्याच्यात तेल टाकू. आलं लसूण पेस्ट आहे दोन चम्मच टाकलेले आहे, थोडी हळद, गरम मसाला, धना पावडर, मसाला, डोके काळे माशाचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये तेलावरती फ्राय करू. त्याच्यात टाकून घेऊ पाणी. आता आपला मच्छीला उकळ आलेला आहे, त्याच्यात आपण कोकम घालून घेऊ चार पाच, आणि हा टमाटा आहे बारीक केलेला तो टाकून घेऊ. आणि थोडं मीठ मीठ घालून घेतलेलं आहे. त्याला शिजून घेऊ जरा पाच दहा मिनिटं. झाकण ठेवते, झाकण ठेवून शिजून घेऊ पाच मिनिटं. तर मच्छीचे डोके आपले शिजलेले आहेत, त्याच्यात आता आपण खोबऱ्याचा वाटण घालून घेऊ आणि थोडी कोथिंबीर. तर हा आपला मस्त मच्छीचा डोक्यांचा रस्सा रेडी झालेला आहे. दोन मिनिटं शिजून घेऊ आणि गॅस बंद करू. तर गाईज मी आता जेवून घेते. मस्त आपली काळा मासा थाली रेडी झालेली आहे. खाते आणि सांगते तुम्हाला कशी झाली ती.
एकदम छान झालेले. भरपूर टेस्टी झालेले, एकदम मस्त जिवंत काले मासे होते, एकदम छान टेस्ट आलेले.